नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, आत्ताच दोन योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. आजची माहिती जी आहे ती संपूर्ण बातमी जी आहे आपण ती पुराव्यासहित पाहणार आहोत. मित्रांनो, पहिली योजना आहे पीक विमा आणि दुसरी योजना आहे नमो शेतकरी महासन्मान योजना. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत मंजूर झालेल्या पोस्ट हार्वेस्ट पीक विमा पुढील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत असून आज बऱ्याच शेतकऱ्यांना रक्कम जमा झाली असून उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना देखील पुढील एक ते दोन दिवसात रक्कम जमा होणार आहे. तर दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमधील देखील थकीत पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. सध्या खरीप दोन हजार चोवीस अंतर्गत मंजूर झालेल्या पोस्ट हार्वेस्ट पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी जी काही रक्कम आहे ती वितरणास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये जर आपण जर बघितलं तर बुलढाणा, वाशिम, बीड, पुणे, अहिल्यानगर, सांगली, वर्धा, धुळे, नागपूर, अमरावती, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नंदुरबार, त्यानंतर वाशिम, अकोला आणि गडचिरोली या जिल्ह्यात वितरण मित्रांनो सुरू झालेलं आहे. मित्रांनो, ही होती पहिली योजना. तर आता मित्रांनो दुसरी मोठी योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजना. मित्रांनो, आत्ताच म्हणजेच इतक्यात राज्यातील त्र्याण्णव लाख बारा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर तब्बल एकोणीसशे कोटी रुपये वितरित केले आहेत. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता अखेर वितरित झाला आहे. शेतकऱ्यांसाठी या होत्या दोन महत्त्वाच्या योजना. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.